नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता मतदान कार्ड घरी बसल्या कसं काढायचं ते आपण बघणार आहोत. यात मी एक ट्रिक पण सांगितलेली आहे, जर तुमचं मतदान कार्ड निघत नसेल तर तर तुम्हाला तुमची I D आणि पासवर्डनी लॉग इन करायची आहे. I D captcha टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी जाणार, तुम्हाला तो ओ टी पी टाकायचा आहे आणि लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर असं होम पेज ओपन झाल्यावर तुम्हाला ई पिक डाउनलोड यावर क्लिक करायचं आहे. फॉर्म रेफरन्स नंबरला क्लिक करून तुम्हाला इथे एंटर रेफरन्स नंबर टाकायचा आहे आणि तुमचा स्टेट टाकायचा आहे. रेफरन्स नंबर चुकता कामा नये, अगदी बरोबर यात टाकायचा. त्यानंतर सर्च यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमची सगळी डिटेल येणार यात. डिटेलमध्ये EPIC number, name, relative name, state, A C, mobile number आणि ईमेल I D दिसणार. आता हा वोटर I D बनून आलेला आहे. जर मी तिथनं ओ टी पी पाठवणार तर तुम्हाला ओ टी पी येणार नाही, म्हणून तुम्हाला वोटर I D number टाकूनच ओ टी पी सेंड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ओ टी पी येईल आणि तुम्ही तुमचा voter I D card download करू शकाल. आणि मोबाईलवर ओ टी पी आल्यावर व्हेरीफाय यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं अशा प्रकारे ई पिक डाउ ई पिक म्हणजे मतदार कार्ड डाउनलोड होणार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.